आज जिंतूर येथे आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा भव्य दिव्य काढण्यात आला. या मोर्चाची मागणी होती की आदिवासी आरक्षणामध्ये कोणत्याही जातीचा समावेश करण्यात येऊ नये, अन्यथा त्याच्यानुसार जर जी आर वगैरे काही काढला तर आम्ही पूर्ण महाराष्ट्र पेटून टाकू, हे सरकारला आम्ही इशारा देतो.
हॅलो, काही लहान मुलं आपल्या पालकाला मिळत नाहीयेत, तर कृपया करून स्टेज या.
त्यामुळे आदिवासीचं आतापर्यंत आरक्षण सुवर्ण जातीनं सत्तावन्न जातीनं मागितलं, परंतु आतापर्यंत कोणालाही भेटलं नाही आणि ते भेटणार नाही. जे आमदार खासदार हे पत्र देत होते त्यांनी आता पत्र देण्याचं बंद केलं आहे. आता महाराष्ट्रातील आदिवासी समाज आज जागा झालेला आहे आणि तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येच आमचा समाज तुमच्या जेवढ्या महाराष्ट्रातील खासदार आणि आमदार लोकांनी पत्र दिले बंजारा समाजाला हे द्या म्हणून आरक्षणाची, तर आमचा समाज त्या त्या विधानसभेमध्ये त्या त्या सर्कलमध्ये आहे. हे समाज तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. जय भीम, जय बिरसा.
आमचं जे आरक्षण आहे तर आमचं म्हणणं जे कोणी आमच्याकडून लाचाळून लुटून घेऊ नये. आमचं जे आरक्षण आहे तर हे यायनं या समाजानं बंजारा किंवा धनगर यायनं आमचा आरक्षण मागण्यावर यायनं काहीही दुष्कार्य करू नये. तर हे आम्ही सांगतो की आमचा समाज हे दर्याखोऱ्यानं राहतो, जंग जंगलानं राहतो, खेकड्या मासोळ्या झिंगे खाणारी माणसं आहेत. या समाजाच्या नादी आमच्या कोणीही लागू नये. जय भीम, जय बिरसा.
या हत्यार बघितले.
आज अ, जिंतूरमध्ये सकल आदिवासी समाजाच्या वतीनं महामोर्चाचं आपण आयोजन केलं होतं, आरक्षण महा महामोर्चाचं. हे पहा, हे जो काय समुदाय आहे हा सरकारच्या विरोधात उलगुलान करण्यासाठी या रस्त्यावर उतरला होता. सरकारला आमच्या ह्या सगळ्यांच्या वतीने आम्ही सांगतो की हा देश हा संविधानावर चालणारा आहे, कुठल्याही गॅझेटवर वगैरे चालत नाही. संविधान आहे तोपर्यंत आदिवासींच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही. या निमित्तानं मी आपल्याला सगळ्यांना आश्वासित करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की बिरसा मुंडांचं.